Mata Negera, kita jangan मतदान आहे मतदान आहे तेव्हा दोन तारखेला योग्य उमेदवाराचं बटन दाबून आपल्या हक्काचा जबळ्यासमोरी बटन दाबून आपले मारुती आबा बनकर प्रचंड बहुमतांना विजय करायचा तुम्ही दाबा योग्य उमेदवाराचं बटन आमचा प्रश्न सुटत अगोदर आपल्या आबांनी बरेच प्रश्न घडवले ते सुद्धा आपले या जनतेला सांगा देवा अवका जनतेला सगळं माहिती पण सगळे रस्ता चांगला हिशोबी करामरी करतरी करत कॉन्स्क्रेटी करत कॉन्स्क्रेटी करत इतकंच नाही

विकास करायचा शहराचा विकास करायचा असेल तर आपल्या निवडून देणं गरजेचं आहे निवडून देणं गरजेच आहे देवा दोन तारखेला पण एका दोन तारखेला कमळा समोर निपन दाबून आपला मारुजे आबा आपण तर यांना प्रचंड बहुमता विजय करायचंय विजय करायचं विजय करायचं विजय करा विजय करा

Kewan wazahi kawadi, kawadi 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 Kewan wazuhi dewa la, wazuhi dewa la Wazuhi dewa la, wazuhi dewa la Matadani kara, tumi matadani kara Kamayasila la matadani kara Aban na मतदानाची तारीख काय पुन्हा एकदा आठवण करून देतो बंधूंनो येत्या दोन तारखेला आपल्या कमळासमोर बटन दाबून मारुती आबा बनकर साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे विजय करा विजय करा आबांना विजय करा विजय करा आबांना आपल्या विजय करावन देवा